नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सगळेजण मंदिरामध्ये पोहोचलेले असतात. मानसी असते, गायत्री, तेजस, तेजसची आई सर्वच असतात. आता तिथे गेल्यानंतर देवीला कौल लावायचं काम चाललेलं असतं आणि ते कौल म्हणजे दोन असे असतं आणि ते लावायचं काम चाललेलं असतं. तर त्या बोलतात की आता हा तुमचा कौल आहे, तर ते कौल जो असतो तो चिकटतच नसतो तिथे. तर मग आता तेजसची आई म्हणजे तेजस आणि मानसी दोघेही प्रार्थना करत असतात की कौल चिटकू दे वगैरे, पण आता कौल चिटकत नसतो, कौल तिथे लागत नसतो, देवी काही कौल मान्य करत नसते. मग तेजसची आई म्हणते की कौल का चिकटत नाही तिथे, कौल का लागत नाही आहे तिथे? तर आता मानसी म्हणते की या म्हणजे मानसी खूप असं ती अस्वस्थ असते, ती देवाकडे हात जोडून प्रार्थना करत असते. पण गायत्री म्हणते या दोघांचं लग्न देवीला अमान्य आहे वाटतं, म्हणून कौल चिकटत नाहीये, म्हणून कौल लागत नाहीये. आता असं म्हटल्यानंतर सर्वांना धक्काच बसतो. आता काय होईल पुढे, देवीच्या मनात काय आहे हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.